समारंभ आहे. न्यायाचार्य न्यायाचार्य बाबांच्या पूर्ण विराम दिला. भोगलवाडीला मला तुमचा चौदा आजार सुद्धा भोग आठ पंधरा दिवसात पडलेला असेल. योग देवाला काहीतरी नियत आणि ते घडवल्यानंतर नक्की तो त्या चांगली एखादी गोष्ट निर्माण होते. आज आले बाबांनी आणि पासून जागा वाद बाबांच्या मंदिराचा पूर्ण नेला, आज भेटला. मंदिर उभं करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी या ठिकाणी घेतलाय. बाबा जे सांगतील खारी मामला सिंहाचा जे वाटा द्याल ते मी घ्यायला तयार. पण माझ्या संपर्कात कुटुंब मी या गावात होतो. पहिलं इथं दुसरं मी जर असेल तर मला पण अध्यात्माची सुद्धा माझ्यासाठी कुणासाठी वीस गुंठे गाववाल्याच्या एकमेकांना संता घडून वीस गुंठ्याचं जर सुटलं असेल आणि आणखीन वीस गुंठे लागली तर स्वतः या ठिकाणी द्यायला तयार आहे. तुम्ही फक्त आणि गरज बाकी समाजापासून भोगलवाडीत निर्माण करण्याचा बाबांनी लक्षात ठेवा.
पंकजाताई असतील, आम्ही कायम अविरतपणे आपल्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि ती आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही दाखवू. आमच्यातली खरी ऊर्जा, आमच्यातला तुमच्या प्रती काम करायचा जो सेवाभाव आहे, हा सेवाभावच या शक्तीपीठातून निर्माण होतो हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणून आज बऱ्याच वर्षाने जायचं तुम्हाला शेवटी बाबांची मूर्ती द्यायची आलीच होईना, काहीतरी द्यायचं माझ्यावर. आता त्यामुळं हा जसा वाद, आता गावातले पुढारी नीट समजून घ्या, मी हे पुढचं बोलतोय. जसे गावातल्या जागेचे तंटे मंदिरासाठी मिटले, तसे आपले आपले सुद्धा हात जोडून पाया पडून गावातले तंटे मिटवा तरच खरंय. नाहीतर कळालं ना? त्यामुळं संत भगवान बाबा की, संत श्रेष्ठ भगवान बाबा की.